खूप सपोर्ट केलं होतं, तरीसुद्धा त्याच्यात त्या विषयात काही फरक पडलेला दिसला नाही. सविस्तर म्हणण्यासारखं असेल तर 35 लाखाची लिमिट ही नगरपालिकेला खर्च करण्याची असते, पण 1 कोटी 9 लाख रुपये नगरपालिकेने खर्च केले निवडणुकीचा खर्च म्हणून. आणि ते पण कसे केले मी तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा, मंडप, आसन व्यवस्था, विद्युत व्यवस्था, चहा पाणी भोजन, व्हिडिओ चित्रीकरण यासाठी नगरपालिकेने 60,92,611 रुपये खर्च केले. आता हा विचारण्यासारखी गोष्ट आहे की चहा पाणी भोजन मंडप आणि आसन आणि विद्युत व्यवस्थेसाठी एवढे रुपये लागतात का? 60 लाख रुपये, 60 लॅक्स. नंबर 2, पुन्हा एकदा व्हिडिओ चित्रीकरणासाठी म्हणून तिथं लिहिलेलं आहे 6,11,000 फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओ चित्रीकरणासाठी 6,11,101 रुपये खर्च करण्यात आले. तिसरा पॉईंट, आणि निवडणुकीला लागणारे साहित्य, CCTV कॅमेरे, संगणक, डिश TV, अजून भरपूर काही गोष्टी त्या किरायाने घेतल्या. त्याचा किराया जवळपास 42 लाखच्या वर यांनी दिलेला आहे, झेरॉक्स काढणे वगैरे या सगळ्या मुद्दा. तर पहिला त्याच्यामध्ये पॉईंट असा आहे, त्यांनी CCTV कॅमेऱ्याचे 23 संच किरायाने घेतले, 4 कॅमेऱ्याचे 23 संच किरायाने घेतले. 8,000 रुपये प्रति दिवस हा त्या संचचा किराया होता. त्यासाठी त्यांनी पूर्ण 10,24,000 रुपये खर्च केले. CCTV कॅमेऱ्याचा किराया, खरेदी नाही, किराया. त्याचा डिटेल जर सांगायचं झालं तर 8 संच त्यांनी दाखवले. 8 संच 7 दिवसासाठी 8,000 प्रति दिवस म्हणजे 4,48,000 रुपये. 6 संच 9 दिवसासाठी 8,000 प्रति दिवस प्रमाणे म्हणजे 4,32,000 रुपये. 9 संच 2 दिवसासाठी 8,000 प्रति दिवस म्हणजे 1,44,000 रुपये. असे टोटल 10,24,000 रुपये त्यांनी खर्च दाखवला फक्त CCTV कॅमेऱ्याचा. नंबर 2, संगणक किरायाने घेतले, कम्प्युटर त्यांनी किरायाने घेतले. त्याचा खर्च कसा दाखवला? 6 संच 10 दिवसासाठी 3,000 रुपये प्रति दिवस किरायाप्रमाणे, त्याचे झाले 1,80,000. 5 संच 5 दिवसासाठी 3,000 प्रति दिवस प्रमाणे 75,000 दिले. 5 संच दिवसासाठी 3,000 प्रति दिवसाप्रमाणे 3 लाख दिले. एकूण त्यांनी कम्प्युटरवर किरायावर खर्च केले 5,55,000 रुपये. त्यानंतर त्यांनी स्कॅनर सुद्धा किरायाने घेतला. त्यांनी 5 नग स्कॅनर किरायाने घेतले 30 दिवसासाठी, 1,000 प्रति स्कॅनर किराया दिला, त्याचा खर्च झाला 1.5 लाख रुपये.
पुन्हा त्यांनी दोन नग 5 दिवसासाठी घेतले, 1000 प्रति दिवसाप्रमाणे 10,000 रुपये खर्च झाला. आता LED TV, आपल्या प्रत्येकाच्या घरात LED TV आहे, त्याचा किराया त्यांनी किती दिला? एक नग घेतलं 20 दिवसासाठी, 3000 रोज प्रति दिवसाच्या प्रमाणे 60,000 रुपये दिले. पुन्हा दोन नग घेतले 2 दिवसासाठी, 3000 प्रमाणे 12,000 रुपये दिले LED TV साठी. हा, ठेकेदारचं नाव बोथरा सप्लायर्स म्हणून आहे, माहीत असेल बहुतेक. नावच बोथरा सप्लायर्स, पूर्ण नाव मी सांगू शकत नाही, बोथरा सप्लायर्स. हा, मी तसं सांगू शकत नाही, तिथं बोथरा सप्लायर्स लिहिलेलं आहे, मी तेवढंच सांगणार. आता डिश टीव्ही आपल्याकडे सगळ्यांकडे आहे. डिश टीव्ही एक नग 20 दिवसासाठी 1000 प्रति दिवसाप्रमाणे 20,000 दिले आणि एक नग 2 दिवसासाठी 1000 प्रमाणे 2000 रुपये दिले फक्त डिश टीव्ही साठी. DVD player जे कालबाह्य झालेला आहे तरी सुद्धा त्याला एक नग DVD player घेतला 20 दिवसासाठी 500 रुपये प्रति दिवसाप्रमाणे 10,000 रुपये दिले. प्रिंटर, नगरपालिकेकडे प्रिंटर सुद्धा नाही. 5 नग घेतले 5 दिवसासाठी 2000 रुपये प्रति दिवसाप्रमाणे 50,000 रुपये दिले. 5 नग 20 दिवसासाठी 2000 प्रतिप्रमाणे 2 लाख रुपये दिले, म्हणजे प्रिंटरसाठी 2.5 लाख रुपये खर्च केले. लॅपटॉप सुद्धा त्यांनी संगणक घेतल्यानंतर लॅपटॉप सुद्धा किरायाने घेतला, तो पण फक्त एकच लॅपटॉप 12 दिवसासाठी 3000 प्रति दिवसाप्रमाणे 36,000 रुपये दिले. आता हे तर कॉमेडी सगळ्यात मोठी, एक्सटर्नल हार्ड डिस्क जी बाहेरून आपण हार्ड डिस्क लावतो कॉम्प्युटरला 2 TBची, ती 5 नग त्यांनी खरेदी केली, किरायाने देतली, खरेदी केली, 18,000 रुपये प्रत्येक नगाच्या दराने 90,000 रुपये दिले. त्यावेळेसचा रेट 1 TBचा 1000 आणि 2 TBचा 1200-1500 असेल, पण त्यांनी प्रत्येकाला 18,000 दराने 2 TBचा एक्सटर्नल हार्ड डिस्क खरेदी केला, त्याला दिले 90,000 रुपये. अजून त्याच्यामध्ये रांगोळी काढले त्याला 90,000, असे काही वेगवेगळे खर्च. आणि झेरॉक्स सगळ्यात मोठी गोष्ट, 3,14,989 पाने झेरॉक्स नगरपालिकेने काढले, त्याचा 2 रुपये प्रमाणे त्यांनी खर्च दिला 6 लाख, 6 लाखाच्या वर त्यांनी दिलं, त्यामध्ये किती झेरॉक्स मशीन आले असते. हे सगळं बघून असं वाटतंय की ज्या वस्तू आपण खरेदी करू शकत असतो त्या रुपया त्याच्यापेक्षा जास्त दराने नगरपालिकेने किरायाने घेतले, म्हणजे हे सरळ सरळ घोटाळाच आहे असं आमचं म्हणणं आहे. 100% घोटाळा आहे. या वस्तू लागतात किती, का लागल्या, एवढे संच का किरायाने घेतले, मग काही संच 5 दिवसासाठी, काही संच 9 दिवसासाठी, काही CCTV 2 दिवसासाठी, काही TV 20 दिवसासाठी, म्हणजे हे करण्याच्या पलीकडचं आहे. याचा हिशोब काय लावायचा? हे जनतेने दिलेले टॅक्समधून खर्च होतात, ते पण 35 लाख रुपये नियमाप्रमाणे खर्च करण्यापेक्षा त्यांनी 1 कोटी 9 लाख रुपये खर्च केले.
देखो ना, इसमें नहीं. 14वा केंद्रीय वित्त आयोग, 14वा केंद्रीय वित्त आयोग या निधीतून नगर परिषद जालनासाठी घन कचरा व्यवस्थापनासाठी वाहन खरेदीची मंजुरी देण्यात आली होती. ती वाहन खरेदीची मंजुरी आयुक्तालय औरंगाबाद आणि जिल्हाधिकारी ऑफिस दोघांनी दिली होती. त्याची मंजुरी होती 2.5 कोटी रुपयाची, 2 कोटी 50 लाख रुपयाची. त्याच्यामध्ये गाड्या लिहून दिल्या होत्या, कोणत्या गाड्या कोणते वाहन खरेदी करायचे आहेत, त्याचा सविस्तर टेबल आम्ही दिलेला आहे. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर हातगाड्या 62 खरेदी करायच्या होत्या, ऑटो टिप्पर घंटा गाडी 16 खरेदी करायची होती, 3 चाकी पेडल रिक्षा 27 खरेदी करायची होती, डंपर प्लेसर 909 4 खरेदी करायचे होते, कंटेनर 33 खरेदी करायचे होते, कॉम्पॅक्टर 1613 1, व्हॅक्युम एमटीआर 1, मिनी लोडर 1, असे एकूण या गाड्या खरेदी करून 2 कोटी 50 लाख रुपयाचा मंजुरी मिळाली होती. पण त्याच्यामध्ये एक विषय घेतो, घंटागाडी खरेदी करताना कोणत्याही विशिष्ट ब्रँडची निविदा मागवता येत नाही, हे नियमबाह्य आहे. तुम्हाला निविदा मागवायची असेल तर कॉम्पिटेटिव्ह ब्रँड सोबत घ्यावे लागतात. पण नगरपालिकेने फक्त टाटा एस नावाने, या ब्रँडच्या नावाने निविदा मागवली, त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह रेटचा फायदा झाला नाही. जे टाटा एस म्हणेल ते पैसे आपल्याला द्यावे लागले, नगरपालिकेला द्यावे लागले, कॉम्पिटिशनचे भाव आपल्याला मिळाले नाहीत. दुसरी गोष्ट, ह्या टाटा एस घंटा गाड्या या वाहन विकणाऱ्या परवाना धारका कंपनीकडनंच घेऊ शकतो आपण. पण महानगरपालिकेने, सॉरी, त्यावेळेच्या नगरपालिकेने आश्चर्यचकित रूपाने बॉडी बनवणारी कंपनी ओझोन एन्व्हायरोटेक पुणे, ती जी घंटागाडीची बॉडी बनवते कचरा संकलनासाठी, तिच्याकडनंच खरेदी केली. 16 घंटा गाड्या त्यांच्याकडनंच खरेदी केल्या. ते पण 16 घंटा गाड्याची एकंदरीत किंमत, हो, घंटागाडीची 80,36,352 ही मंजूर झाली होती. त्यांनी खर्च केले 95,31,200, म्हणजे जवळपास 14,94,848 रुपये 18.60% जास्त दराने त्या कंपनीला देण्यात आले. निविदा मागवताना, स्पर्धात्मक निविदा मागवताना कमीत कमी दराची निविदा पास करणे हे नियम आहे. तरी सुद्धा एकाच ब्रँडची गाडीची निविदा मागवून त्याला 18.60% जास्त दरात पैसे का देण्यात आले, हे कळण्यापलीकडचं आहे. म्हणजे कंपनीसोबत पण यांचे साटेलोटे आहेत का?
त्यांना पैसे एक्स्ट्रा देऊन खिशात पैसे टाकायचे का? असं प्रत्येक गाडीमध्ये एखाद दोन गाडी त्यांनी कमी किमतीत खरेदी केल्या 1% 1.5%ने, पण बाकी काही गाड्या त्यांनी 45% जास्त दराने खरेदी केल्या. टाटा 1613 10,35,000ची मंजुरी गाडीची असताना त्यांनी 15,50,000ला खरेदी केली, 5 लाख रुपये जास्त देऊन. आता याच्यामध्ये जास्त देण्याचे कारण काय हे उघड आहे. कोणी पण जाऊन गाडीमध्ये जाऊन विचारणा करू शकतो ही गाडी केवढ्याची. निगोसिएशन केल्यावर 10, 20, 50, 25,000, 50,000, लाख रुपये कमी करू शकतात. पण सरळ सरळ यांनी 5 लाख रुपये रेटपेक्षा जास्त दिले, हे कळण्या पलीकडचे आहे. हे असे घोटाळे पण होतात हे बघून आश्चर्य वाटतंय.
काय कारण?
असू द्या. त्याच्यामध्ये एक अजून विशेष नोंद तुम्हाला विशेष गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते बंधूंना, पत्रकार बंधूंना. हे 14वा वित्त आयोगाच्या रकमेतून काढलेल्या निविदा आहे 2 कोटी 50 लाख रुपयाची. पण 12वा वित्त आयोगामध्ये ह्याचप्रमाणे 5 कोटी 18 लाख 10 हजार रुपयाची वाहन खरेदीची मंजुरी देण्यात आली होती 12वा वित्त आयोगातून. त्यापैकी नगरपालिकेने 1 कोटी 53 लाख काही रुपये खर्च केले. 3 कोटी 63 लाख रुपये पडून होते, 2 वर्ष पडून होते 12वा वित्त आयोग, 13वा आणि 14वा वित्त आयोग. पण मग हे पैसे पडून असताना शासनाला परत का नाही दिले किंवा त्याच वेळेस वाहन का खरेदी नाही केली? नाही केली तर हे 3 कोटी परत का नाही दिले? मग हे 3 कोटी कुठं खर्च केले? असे एका विभागाचे दुसऱ्या विभागावर खर्च, मंजुरीवर खर्च करता येते हे सगळ्यांना माहीत आहे. हे 3 कोटी 63 लाख रुपयाचा हिशोब नाही आहे, ऑडिट रिपोर्टमध्ये लिहिलेला आहे. म्हणजे घंटागाडी खरेदी प्रत्यक्ष करताना, दुसऱ्या गाड्या खरेदी करताना भ्रष्टाचार तर झालाच, पण हे 3 कोटी 63 लाख रुपयाचा सुद्धा हिशोब नाहीये. हा कार्यकाळ आहे 16-17. हो, खाली. आणि निवडणूक अधिकारी त्यावेळेस सुद्धा खांडेकरच होते. पहिला जो निवडणूक खर्चीचा मी तुम्हाला सांगितला त्यावेळेस खांडेकरच होते. आता हे खांडेकर सध्या पण आहेत आपल्याकडं. ते जाण्यापूर्वी मला असं वाटतं की आम्ही जाऊन त्यांना प्रश्न विचारणार, आपण पण सहकार्य करा.
जाती निवड.